काल श्याम मानवनी जे सांगितलं, मला आज माहीत पडलं, ते सत्य आहे. 3 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी माझ्याकडे एक माणूस पाठवून हे 4 ॲफिडेविट तुम्ही करून द्या, एक उद्धव ठाकरेवर आरोप करा, एक आदित्य ठाकरेवर आरोप करा, अजित पवारांवर आरोप करा, अनिल परबावर आरोप करा, अशा पद्धतीचं लेखी माझ्याकडे ॲफिडेविट पाठवलं होतं. आणि देवेंद्र फडणवीसनी 3 वर्षांनी सांगितलं होतं, याच्यावर तुम्ही सही करून द्या, तुम्हाला ईडी लागणार नाही, तुम्हाला सीबीआय लागणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी 3 वर्षापूर्वी मला ॲफिडेविट करून द्यायसाठी दबाव टाकला होता. त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी हे ॲफिडेविट करून देणार नाही. आयुष्यभर जेलमध्ये जावं लागलं तरी मी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि अजित पवार की असे जे काही अनेक आरोप त्यांनी मला खोटे आरोप करायला सांगितले होते, ते मी करणार नाही. मी देवेंद्र फडणवीस याच्या दबावाला 3 वर्षापूर्वी बळी पडलो नाही.